आणि ही आपली शाकाहारी थाळी, स्पेशल शाकाहारी थाळी आहे. आणि या शाकाहारी थाळीला अख्खा मसूर आहे, काजू मसाला आणि पनीर मसाला आहे. आणि तर मित्रांनो, जेवणाला सुरुवात केली आपण सुरुवातीपासून, म्हणजे सोलकडीपासून केलेलं आहे. पहिल्यांदा सोलकडी बनवून घेतो. आता तुम्ही म्हणाल सोलकडीचं प्रमाण एवढं कमी का? तर मित्रांनो, आज स्वीटमध्ये बनवलेलं आहे आपण. उद्या अमावस्या पण आहे आणि आपल्याला शाकाहारी थाळ्या जास्त जाण्याचं चान्सेस आहेत, त्याच्यामुळे आपण स्वीटमध्ये आता गुलाबजामुन बऱ्याच दिवसानंतर बनवलं आहे. हॉटेलला लागणारा हा जो किरकोळ बाजार आहे तो आपण घेऊन आलेलो आहे आणि थोडंफार इथले कामं वगैरे करून परत जाणार आहे घरी आणि त्याच्यानंतर दुपारी येऊन जेवणाला सुरुवात करायची आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आहे आता हॉटेलमध्ये, जसं की तुम्हाला बोललेलो आहे, आता थोडीशी साफसफाई वगैरे हॉटेलची करायची आहे. वातावरण एकदम बाहेरचं ढगाळढगाळ आहे, त्यामुळं वातावरण आतमधलं पण थोडंसं उदास असं वाटत असेल, अंधार अंधार. बाहेर बऱ्यापैकी पाऊस ये जा ये जा करायला चालू आहे. आमच्याकडचे काही धरणं पाण्याखाली गेलेले आहेत, त्यांचा व्हिडिओ मी बघ आज नाही भेट जायला भेटणार, उद्या जर जायला भेटलं तिकडे धरणाकडे तर करेन नक्कीच. बाकी तणनाशकसाठी मी आज औषध घेऊन आलेलो आहे, आता मार्केटला गेलो होतो तिकडून, आणि उद्या याच्यावर तणनाशकची फवारणी करायची आहे आपल्याकडं. मी त्याचा जो पंप आहे तो आपल्याकडं आहे इथेच, औषध फवारणीसाठी जो पंप लागणार आहे आपल्याला तो इथे आणून ठेवलेला आहे, हा इथे आहे. बाकी दुसरी गोष्ट म्हणजे शक्यतो उद्यापासून नाश्त्याला सुरुवात करायची आहे. पावसाळ्याचा दिवस आहे आणि इथे चहा किंवा चहा तर लागणारच, बाकी मिसळ वगैरे असं काही पदार्थ ठेवायचा विचार आहे. जो आपल्याकडं हा बोर्ड जो आहे मोठा, आता याच्यामध्ये आम्ही करेक्शन करतो, इडली इडली ॲड करायची असा विचार आहे. वाईफ बोलते की इडली पण आपण ठेवूया, साऊथ इंडियन ह्या भागामध्ये मिळत नाही. पण आता हे आहे पेपरचं, हे पाऊस पडेल तसं निघणार, ह्याच्यामुळं ज्या या प्रकारचं जे आपण हे बॅनर जे वापरलं आहे या प्रकारचं थोडंफार आपले जे जुने पोस्टर वगैरे आहेत ते आहेत तिथं. मग पाठीमागची जर व्हाईट बाजू असेल तर तिथलं काढून त्याच्यावरती आपण हे इथे ॲड करू शकतो इडली. नाहीतर मग दुसरा ऑप्शन असा आहे की हा जो बोर्ड आहे त्याच्यावरती आपण साऊथ इंडियन जे आपण नाश्ता जे मेन आहेत हायलाईट करायचे ते आपण ह्या बोर्डवरती लिहू शकतो, जसं की मिसळ, चहा आणि इडली, अजून काहीतरी एखादा पदार्थ, जसं की चिकन सिक्स्टी फाय वगैरे पण पाहिजे, कारण पावसाळ्या दिवसामध्ये चिकन सिक्स्टी फायला पण बऱ्यापैकी मागणी असते. यातले बरेचसे सर्वच पदार्थ आपण ठेवणार आहोत. आता जो वडापाव जो होता आपला दहा रुपयाला विक्री आपण करतो तो कॅन्सल केलेला आहे. दहा रुपयाला तसंही वडापाव परवडत नाही आणि ते खूप काय म्हणतात ते गोंधळाचं काम आहे, त्याला खूप सामान लागतं, त्याचं प्रिपरेशन जे त्याचं बॅटर वगैरे असतं ते करून ठेवावं लागतं, ते खपलं नाही तर परत प्रॉब्लेम. त्यामुळे आपण असे पदार्थ ठेवणार आहोत ज्याच्यात कॉस्टिंग कमी आणि जे पदार्थ आपल्याला बनवून ठेवावे लागणार नाही, जसे की ऑमलेट पाव, भुर्जी पाव, अंडा पाव, मिसळ आपण थोडीशी बनवली भाजी की त्याच्यानंतर आपण फरसाणा वगैरे कोरडं राहणार आहे, पनीर रोल वगैरे ह्यासारख्या गोष्टी ज्या आपण ऑर्डर आल्यानंतर बनवू शकतो, अशा काही गोष्टी आपण ठेवणार आहोत. तर आहे प्लॅनिंग उद्यापासूनच सुरुवात करायची. ॲक्च्युली पावसाळा चालू झाल्यानंतर आपण मागच्या वर्षी पण हे ठेवलं होतं आणि चहाला तरी बऱ्यापैकी इकडे मागणी असते. फक्त पाऊस असला की लोकांना एक काहीतरी खायची वगैरे गरमागरम तलफ शंभर टक्के येते, त्यामुळे थोडंफार ग्राहक होतील असा अंदाज आहे. पण असा जर पाऊस असेल तर आता ह्या रस्त्याला तुम्हाला एक पण वाहन दिसत नाही, हे असे एखादं वाहन. पण आपल्याला थोडं जरी ग्राहक झालं दिवसभर तरी ठीक आहे, कारण आता घरी आता सकाळी जनावरांना वैरण आणल्यानंतर तसंही काही काम नसतं, त्याच्यामुळं थोडंफार जरी बिझनेस झाला सकाळी तरी ठीक आहे. आणि कसं आहे, पावसाळ्यामध्ये बिझनेस खूप कमी होतो इकडे, भयानक कमी होतो. मग आपल्याला थोडंसं स्टेबल राहायचं असेल किंवा थोडंसं प्रॉफिटमध्ये थोडंसं तरी प्रॉफिट मार्जिन अस पाहिजे असं असेल तर हा आपल्याला पर्याय नाही दुसरा. सकाळपासून आपण चहा नाश्त्याला सुरुवात करायची आहे. मग तो उद्या दिवस उघडतोय की परवा उघडतोय ते माहीत नाही, जास्तीत जास्त उद्यापासूनच सुरुवात करायचा प्लॅन आहे, कारण आज जे मिसळसाठी लागणारं मोड वगैरे आहे ते आपण भिजवत ठेवलेलं आहे आणि जे इडलीचं पीठ आहे ते पण त्याच्यासाठी जी डाळ लागते उडदाची वगैरे काहीतरी, ते पण वाईफने त्याची पण प्रिपरेशन करून ठेवलं आहे, ते उद्या ते पण बॅटर तयार होईल. तर सुरुवात करतोय उद्यापासून. आणि जर कधी आलाच ह्या भागामध्ये सकाळपासून आम्ही असणार आहे, जेवण पण अवेलेबल असणार आहे. फक्त थाळीमध्ये द्यायचं का डिशमध्ये द्यायचं ते थोडंसं विचार चालू आहे, कारण थाळीमध्ये नाही देऊ शकत. गेलं जेवण तर ठीक आहे, नाही तर ते कॉस्टिंग अंगावर पडणार. त्याच्यामुळे डिशमध्ये आपण जसे की पनीर मसाला, काजू पनीर मसाला हे सारखं देऊ शकतो. अपडेट तुम्हाला मिळत राहतील, कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, जेवणाला सुरुवात केली आपण सुरुवातीपासून, म्हणजे सोलकडीपासून केलेलं आहे. पहिल्यांदा सोलकडी बनवून घेतो. आता तुम्ही म्हणाल सोलकडीचं प्रमाण एवढं कमी का, एकाच नारळाची सोलकडी बनवलं आहे, कारण आता पावसाळ्यामध्ये सोलकडी प्यायचं प्रमाण कमी होतं ग्राहकांचं ॲटोमॅटिकली, कारण थंड असते आणि वातावरण पावसामुळे एवढं बाहेर थंड आहे, सोलकडी खूप कमी पितात. म्हणजे दिलेली ताटाला जे आपण वाटी लावतो ते पण कोणी कोणी पित नाही, परत देतं. त्यामुळे सोलकडी जास्त दिवस आपल्याकडे राहू नये स्टोअर, त्यामुळे एकच नारळाची बनवलं आहे. ही रोजच्या रोज बनवायला बनवायला लागली तरी चालेल. ही आपली सोलकडी झालेली आहे तयार.
तर मित्रांनो, संध्याकाळच्या साडेसात वाजले, आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. टेबल सेटअप वगैरे लावायचा बाकी राहिला आहे. आज आपल्याकडे स्टाफ नाही, कारण आपला जो स्टाफ आहे तो आजारी पडला. आता मी झाल्यानंतर तो आजारी पडला आहे. आणि बाकी आतमध्ये एकच मेंबर आहे लेडीज, जी भांडे वगैरे घासणार आहे. त्याच्यामुळं थोडीशी आज गडबड होऊ शकते, कारण जर टेबल लागलं एकदम तर कठीण होणार आहे सर्व्हिस वगैरे सगळंच हँडल करणं. त्यामुळं थोडंसं सर्व्हिसला लेट होऊ शकतो आणि हा जो लेट होणं टाळण्यासाठी कदाचित व्हिडिओ थोडेसे कमी होतील. तर आता सुरू करूया बाकीचे सगळे सेटअप वगैरे लावायला. आणि आपल्याला पहिला ऑर्डर आलेली आहे, म्हणजे फोन आला होता, ते येतील थोड्या वेळानंतर, केनवड्यातून येतात आपले ग्राहक. आणि त्याच्यानंतर त्याची काय असेल ते ऑर्डर वगैरे सर्व्हिस करायला चा-, चालू करूया. उद्या आहे अमावस्या आणि आत्तापासूनच गाड्या बऱ्याचशा जायला चालू झाल्यात. तर बऱ्यापैकी गाड्या वगैरे जातात, त्याच्यामुळे आज शक्यता आहे संध्याकाळी थोडीफार गर्दी होऊ शकते. तर मित्रांनो, आज स्वीटमध्ये बनवलेलं आहे आपण. उद्या अमावस्या पण आहे आणि आपल्याला शाकाहारी थाळ्या जास्त जाण्याचं चान्सेस आहेत, त्याच्यामुळे आपण स्वीटमध्ये आता गुलाबजामुन बऱ्याच दिवसानंतर बनवलं आहे. श्रीखंड, आम्रखंड, रबडी बासुंदी हे ऑप्शन होते आणि बरेच दिवस झाले, मला वाटतं दोन महिने झालं असेल ना, हा गुलाबजामुनचा ऑप्शन स्वीटमध्ये नव्हता. तर आज गुलाबजामुन बनलेले आहेत आपले.
टेस्ट पण करायचा आला.
आणि हे टेस्ट कोण करणार आहे?
मी करावं.
तू करणार आहेस?
हो का, पाहू शकता आतून कसे झालेत गुलाबजाम, खव्याचे गुलाबजामुन. जर हे गुलाबजामुन मी कशी बनवते हे तुम्हाला बघायचं असेल आणि अशी घरी ट्राय करायचे असतील तर टेस्ट ऑफ Kolhapur मध्ये.
मित्रांनो, आठ वाजून तेवीस मिनटं झालेत. आपल्याकडे एक सिंगलसुद्धा ग्राहक नाही. जे आपल्याकडे बुकिंग आहे केनवड्याचे, ते येणार आहेत सव्वा नऊ वाजता. त्यांचा फोन आला होता. त्यांचं सुरुवातीला त्यांनी सांगितलं मी पावणे आठ वाजता येणार आहे म्हणून, आणि आता सव्वा नऊ वाजता येणार आहे. त्यांचे दोन मेंबर अजून कोणतरी वाढलेत आणि ते कामावरून यायला थोडासा वेळ आहे, त्याच्यामुळे ते सव्वा नऊला येतील. सेटअप अर्थातच लावलेला नाही आहे, कारण गुरुवार आहे आणि आज थोडंसं ग्राहक कमी असतं. पण आता बाहेर अमावास्येसाठी म्हणजे बाळूमामांच्या दर्शनासाठी जाणाऱ्या गाड्या वाढल्या, त्यामुळं सेटअप लावायचा विचार होता. पण सडनली परत बाहेरचं वातावरण चेंज झालं, गाड्या कमी झाल्या, त्याच्यामुळे ते पण टाळलेलं आहे. आपण तयारी करून ठेवले. ग्राहक आल्यानंतर सॉल्ट, पाण्याचे जग वगैरे तिथे भरून ठेवलेले आहेत काउंटरला. ग्राहक आल्यानंतर आपण त्यांना डायरेक्ट मेनू कार्ड आणि ग्लास, पाणी, सॉल्ट वगैरे देऊन ऑर्डर घेऊ शकतो. तर आत्ता आम्ही वेट करतोय ग्राहकांचा. गुरुवार आहे, अर्थातच थोडंसं ग्राहक कमी होतं, पण अमावस्याला जाणारे भक्तमंडळ आहेत, थोडेफार जात आहेत, त्यामुळे थोडं तरी ग्राहक व्हायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. बघू काय होतं. पाऊस बाहेर नाही आहे, वातावरण क्लिअर आहे.
ही शाकाहारी स्पेशल शाकाहारी थाळी तयार झालेली आहे. आता याच्या अगोदर आपल्याकडे दोन चार ऑर्डर गेल्या, पण त्याचे व्हिडिओ केलेले नाही आहेत, कारण आज स्टाफ खूप कमी आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ करता आले नाहीत. ही चिकन फ्राय थाळी आपली तयार झालेला आहे. या थाळीला सिक्स्टी फाय अजून तयार व्हायचं आहे. आणि बाकी तुम्ही जो कट बघता या ह्याच्यामध्ये, त्या ग्राहकांना पाहिजे होता अंडा करी किंवा चिकन किंवा तांबडा रशामध्ये कट पाहिजे होता. त्यानंतर ही ऑर्डर आहे चिकन मसाला. या थाळीला त्यांना अळणी रसा नको होता, बाकी चिकन सिक्स्टी फाय तयार व्हायचं आहे अजून. अळणी रसा नको होता त्याच्यामुळे थाळीला लावलेला नाही, थाळी तयार आहे, पिकअप होईल. हा आपला मांडणी टेबल, हॉटकेस, इथे एक झाकायचं राहिलेलं आहे अजून पण. ही आहे आपली गॅस शेगडी, भट्टी म्हणतात, रेंज म्हणतात, साईडचा टेबल आणि हा मसाल्याचा डबा. सगळं काही स्वच्छ झालेलं आहे. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, स्टाफ कमी आहे, माणसं कमी आहेत, तीनच माणसं फक्त आहोत आम्ही सगळे मिळून, त्यामुळे व्हिडिओच कमी होणार. व्हिडिओचं म्हणाला तर जे मी पहिली आपल्याकडे बुकिंग ऑर्डर होती जी सव्वा नऊ वाजता येणार बोलले होते, त्यांनी पावणे आठ वाजता पहिला सांगितलं होतं आणि नंतर सव्वा नऊ वाजता आले. ते सहा जण होते, त्यांचे पण ऑर्डर आपल्याला व्हिडिओ करता आले नाहीत. कसं आहे, जर त्यावेळेला बिझनेस जास्त नाही झाला, जास्त टेबल लागले नाही, जास्त ग्राहक नव्हते, पाऊस चालू होता कंटिन्यू आणि गुरुवार आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे ग्राहक कमी होते आणि गुरुवारी ग्राहक तसेही कमी असतात. पण आपल्याकडे बाहेर जरी एक किंवा दोन टेबल लागले असेल, पाच किंवा सात आठ जरी असेल त्यावरती, तरी पण स्टाफ कमी असल्यामुळे व्हिडिओ करणं पॉसिबल होत नव्हतं. कारण सगळंच मॅनेज करायचं, जेवण पण मॅनेज करायचं, तवा पराठा ते लाटणारे बायका लाटत, ते मावशी लाटत होत्या, ते भाजायचे, प्लस ताटं पण आम्हीच लावायचे आणि प्लस बाहेर सर्व्हिस पण आम्हालाच करावी लागायची. म्हणजे मग त्यांना पहिला एखादा टेबल चालू असेल तर मध्ये मध्ये बाहेर येऊन त्यांना काय पाहिजे काय नको ह्या सर्व गोष्टी बघत राहावं लागतं. त्यामुळे अशा सिच्युएशनमध्ये व्हिडिओ करणार नेमकं कधी, त्यामुळे व्हिडिओ जास्त झाले नाही जेवणाचे एकंदरीत आज. आणि एक आज क म्हणजे जो काल व्हिडिओ तुम्ही बघितला त्या व्हिडिओला एक कमेंट होती मी सुरुवातीला सांगितलं होतं की चिकन आता थोडं कमी मागवावं लागलं आहे, म्हणून कारण पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे बिझनेस कमी असतो. आता कमी म्हणजे याचा अर्थ आपल्याला शेवटची एक ऑर्डर झाली काल दहा ताटांची, तर त्याच्यावरती कॉमेंट होते की चिकन तुम्ही कमी मागवलं तर दहा ताटं कशी काय तुम्ही घालवलीत. मग आता चिकन कमी मागवलं आहे म्हणजे मी दहा ताटापुरतं पण चिकन मागवणार नाही असं तर नाही आहे. आता पावसाळ्यामध्ये निश्चितच धंदा खूप कमी असतो, जास्तीत जास्त पंचवीस तीस ताटं, कधी कधी पस्तीस चाळीस ताटं, याच्यावरती ताटं जात नाहीत. कधी कधी तर पंधरा वीस ताटाचं वरतीच थांबावं लागतं आम्हाला बिझनेस हा. जसं की गुरुवार, शनिवार, एकादश अशा दिवशी दहा ते पंधरा किंवा वीस, जास्तीत जास्त हार्डली वीस ताटं शाकाहारी मांसाहारी धरून एवढंच आपल्याला हा बिझनेस असतो पावसाळ्यामध्ये. त्याच्यामुळे आपल्याला मागच्या वर्षीचा अनुभव आहे इथला, त्यामुळे प्रिपरेशन केवढी करायची त्याचा अंदाज आलेला असतो. आता गुरुवार होता, पाऊस कंटिन्यू चालू होता. काल आम्ही अडीच किलो चिकन मागवलं होतं, आज तर फक्त दीडच किलो मागवलं होतं. कारण एक अंदाज आहे बिझनेसचा की बाबा किती होईल आणि किती नाही ते. एखाद्या वेळेला ह्या अशा परिस्थितीमध्ये एखाद्या वेळेला जर वाढले ताटं तर वाढून वाढून वाढणार किती दोन चार वाढणार, आणि दोन चार ताटासाठी जर चिकन संपलं असेल तर चिकन मागवता पण येणार नाही. त्याच्यामुळे ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये बऱ्याच धाब्यामध्ये जेवण थोडंसं लिमिटेड बनवलं जातं. आता जे पॉप्युलर Dhaba आहेत पहिल्यापासून दहा दहा पंधरा वर्ष वीस वीस वर्ष जुने Dhaba, त्यांना ग्राहक खूप आहे, म्हणजे वीस वर्षापूर्वीपासूनचं ग्राहक त्यांचा आहे. अशी धाबावालेसुद्धा ह्या वेळेला जवळपास पन्नास टक्के जेवण कमी करतात. आता आम्ही पन्नास ते साठ ताटांचं जेवण रोज करायचो, ते आता जवळपास आम्ही तीस ते पंचवीस ते तीस ताटाचं जेवण करायला सुरुवात केली आहे. कारण त्याला दुसरा पर्याय नाही. एखाद्या एखाद्या वेळेला पाऊस खूप अचानक जास्त येतो आणि अशा वेळेला ग्राहक इथं येत नाही. कारण मी मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलं की इथे ओला, उबर किंवा ऑटो रिक्षा यासारखं काही साधन नाही आहे. रेनकोट घालणार, टू व्हीलरवरूनच येणार ग्राहक, आणि कधी कधी कंटाळा आला तर कुठे भिजत जायचं, दिवसभर काम करून कंटाळा आला असेल आणि भिजत परत जेवायला जायचं म्हटल्यानंतर कोण कोण बाहेर पडलेलं पण कॅन्सल करतो ऐनवेळी प्लॅन आणि घरी थांबतात. त्यामुळे खेडेगावात पावसाळ्याच्या दिवसामध्ये बिझनेस होणं खूप कठीण आहे. बाकी अजून एक अपडेट महत्त्वाची खूप, आपल्याकडे आज एक जेवायला आले होते ग्राहक, त्यांच्याशी माझं बोलणं झालं. कधीही आपल्या ग्राहक असू देत किंवा अजून कोणीही असू देत, त्यांच्याबरोबर बोलणं कधी कधी खूप फायद्यात होतं नाही. कधी कोणतं सोल्युशन सोल्युशन भेटेल आपल्याला. जसं की आपण एखादा प्रॉब्लेम फेस करतोय आणि एखाद्याच्या बोलण्यामधून त्या प्रॉब्लेमचं उत्तर सोल्युशन आपल्याला भेटतं. आता आपण बरेच दिवस झालं जागा बदलण्याच्या संबंध संबंधात म्हणजे विचार करतोय, बोलणं आपलं चालूच आहे यूट्यूबच्या माध्यमातून किंवा अजून काही.
तर असंच एक स्पॉट मला छानपैकी एका ग्राहकाने सुचवला आहे. त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला मला. ते बोलले तुम्ही कधी पण फ्री असाल त्यावेळी तुम्ही फोन करा, मी तुम्हाला ती जागा दाखवतो. आणि ॲक्च्युली जवळपासच आहे आणि हा स्पॉट माझ्या डोक्यात आला पण नव्हता, कारण हा स्पॉट असा आहे जिथे दूरवर म्हणजे बऱ्याच अंतर Dhaba नाही आहे आणि तिकडची चार पाच गावं जी आहेत ती जेवण करण्यासाठी बरेच लांब जातात. मग अशा जागी स्पॉट भेटणं म्हणजे अशा पद्धतीचं स्पॉट भेटणं म्हणजे खूप छान गोष्ट आहे. आणि का कोणास ठाऊक जवळ असूनही हा स्पॉट आमच्या लक्षात आलेला नव्हता. तर आता बघू, ही एक आता उद्या अमावस्या आहे त्यामुळे उद्या नाही, एक दोन दिवसानंतर त्यांचं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करेन आणि जर जागा चांगली असेल किंवा काही झालं तर येणाऱ्या काही vlog मध्ये पावसाळ्यानंतरच निश्चित आम्ही जागा मूव्ह करायचा किंवा बदलायचा विचार करणार आहे. त्यामुळे जर तसं काही असेल तर तुम्हाला ते ज्यावेळी फिक्स होईल प्रॉपर की हां बाबा आपल्याला आता इथं शिफ्ट करायचं आहे, अशा वेळेला तुम्हाला मी ते अपडेट देईन, नेमकी जागा कुठली आहे आणि कुठे आपण शिफ्ट करणार आहोत. आणि एक हिंट द्यायची झाली तर आपले सबस्क्रायबर त्या गावचे आहेत. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.